नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मोठ्या बाई तिथून जात असतात तेव्हा मात्र आता जाताना त्या म्हणतात की जाताना एक गोष्ट मी तुमच्यासाठी करू शकते, तुमच्या अबोलाची जी अट आहे ती मी काढू शकते. त्यामुळे आता घरातील सगळेजण प्रचंड आनंदी होतात, कारण आता मानसी आणि तेजस एकमेकांशी बोलू शकता. इकडे तेजसही खूप खुश होतो आणि तो म्हणतो की खरंच फणस आजी तू खूप भारी आहे. त्यानंतर आता ती म्हणते ठीक आहे, जास्त आनंदी होऊ नको, पण तुम्ही एका रूममध्ये अजून राहू शकत नाही. तेव्हा आता मनाशी दोघंही खूप खुश होतात आणि तेजस म्हणतो काही का होईना पण ही आट काढून जादू आजीने फारच आमच्यावर उपकार केलेले आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तेजस मानसीकडे जातो आणि तो तिला म्हणतो मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे आणि मानसी सुद्धा तेच म्हणते हो मलाही तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. दुसरीकडे मात्र आता तेजस आभाला विचारतो काय ग तुला लग्न करायचं आहे? लकी चॅम्प सांगता आहे मला घाई आहे का तुला लग्नाची? त्यामुळे आता आभा खूप घाबरते आणि तिला असं वाटतं की मानसीने मात्र आता तेजसला सगळं काही सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तेजसच्या प्रश्नाची काय उत्तरं द्यावी या विचारामध्ये ती पडलेली असते आणि तेजस मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघत असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.